THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड येथे दिनांक 26 ते 30 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या तयारीस वेग आला असून मंडप उभारणीचा शुभारंभ आज दिनांक 17 रोजी रयत सहकारी कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव उर्फ सतीश इंगवले, उपसभापती नितीन ढापरे यांच्यासह बाजार समितीचे संचालक व मान्यवर उपस्थित होते. यंदा प्रदर्शनाचे 20वे वर्ष असून कृषी व औद्योगिक क्षेत्रातील नवे तंत्रज्ञान, आधुनिक शेती पद्धती तसेच AI आधारित शेतीबाबत मार्गदर्शन मिळणार आहे. प्रदर्शनात सुमारे 400 स्टॉल उभारण्यात येणार असून पिलरलेस वॉटरप्रूफ डोम, स्वतंत्र पशुपक्षी दालन, आरोग्य विभागाचे विशेष दालन व नवीन तंत्रज्ञानयुक्त स्टॉलचा समावेश असणार आहे. शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवून 100 स्टॉल शेतकरी बांधवांसाठी मोफत देण्यात येणार असून या प्रदर्शनातून शेतकऱ्यांच्या ज्ञानात व उत्पादन क्षमतेत भर पडणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. THE NEWS LINEसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
20व्या यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. हे 20वं वर्ष आहे. हे प्रदर्शन अखंडपणे चालू आहे. लोकनेते विलासराव पाटील उंडाळकर यांनी, काकांनी या प्रदर्शनाची सुरुवात केली. चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम अविरतपणे 20 वर्ष चालू आहे. पण यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं हा कार्यक्रम घ्यायला आपल्याला थोडासा वेळ झाला आणि सातारा जिल्ह्यामध्ये शासकीय पातळीवरती प्रामुख्यानं जी प्रदर्शनं भरवली जातात शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पडवण्यासाठी, त्यामध्ये आपल्या या प्रदर्शनाचा समावेश आहे. आणि आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये नवीन तंत्रज्ञान कसं मिळेल आणि त्यातून त्यांना त्यांच्या उत्पन्नात कशी भर पडेल यासाठी या कृषी प्रदर्शनाचा सगळ्यांना लाभ व्हावा हीच अपेक्षा. आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनच्या आज मंडपात शुभारंभ झाला. आमचं दैवत स्वर्गीय लोकनेते विलासराव उंडाळकर यांच्या मार्गदर्शन, त्यांच्या परंपरेनुसार आणि आमचे नेतृत्व सन्माननीय उदय पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही सुरुवात आज झालेली आहे. आणि तो पुढच्या काळात महाराष्ट्रात जी जी काही नवीन नवीन आधुनिकता असेल ती धावण्याचं काम या माध्यमातून करणार आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.